नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कलगाव उड्डाणपुलाखाली ट्रक व दुचाकीचा अपघात, दुचाकी चालकासह एकाचा मृत्यू. माहिती मिळताच महागाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी ओमकार यास उपचारासाठी पुसद येथे रवाना केले, तर मृतक विष्णू यास सवना येथे हलविले. त्याबरोबर हायवे पोलीस पथकाची अँब्युलन्स वाहन सुद्धा घटनास्थळी दाखल झाले, परंतु पूर्वी अपघाती इसमास उपचारास पाठविण्यात आले होते. नागपूर तुळजापूर हायवेवर कलगाव चौरस्त्यावरील उड्डाणपुलाखाली आज 10:30 दरम्यान धनोड्याकडून उंबरखेडकडे जाणाऱ्या मालवाहूक ट्रक आणि सवना वाकोडी येथून महागावकडे जाणाऱ्या दुचाकीचा मोठा अपघात झाला असून एका इसमाचा घटनास्थळी मृत्यू झाला. एका इसमाचा पुसद येथील लाईफलाईनमध्ये उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे. आजच्या या दुःखद घटनेस रस्त्याचे काम करत असलेली कॉन्ट्रॅक्शन कंपनी जबाबदार असल्याचे संतप्त कलगाववासियातून सूर निघत आहे. महागाव व कलगाव या दोन्ही गावच्या मध्यभागातून पुस नदी वाहत असून या नदीवरून हायवेच्या पुलाचे मोठे बांधकाम चालू आहे. तर तीरावर वसलेल्या कलगाव येथे नागपूर ते तुळजापूर आणि पुसद ते महागाव या दोन्ही रस्त्याची चौफुली निर्माण झाली असल्याने या ठिकाणी उड्डाणपूल निर्माण झाला आहे. आज दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी याच उड्डाणपुलासमोर महिंद्रा कंपनीचा KTC हे नाव असलेले ट्रक क्रमांक TS 01 UA 6486 हा धनोड्याकडून उंबरखेडकडे जात असताना आणि सवना येथील मृतक नामे विष्णू शामराव मेडलकर वय अंदाजे 40 वर्ष आणि ओमकार मारुती गावंडे राहणार वाकोडी वय अंदाजे 30 वर्ष हे दोघेही काम करण्यासाठी आपल्या फॅशन प्रो कंपनीची दुचाकी क्रमांक MH 29 AJ 759 महागावकडे येत असताना या दोन्ही वाहनाचा अपघात झाल्यामुळे दोघेही दुचाकीस्वार हे मृत्यू पावले आहेत, तर ट्रक चालक वाहन सोडून फरार झाला आहे. या घटनेची तक्रार मयत विष्णू मेडलकर यांचा भाचा जयकुमार अरविंद करोडकर यांनी महागाव पोलीस स्टेशनला दिली असल्याने फरार ट्रक चालकावर गुन्हा क्रमांक 526/24 कलम 277, 125 बी, 106 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हे नोंदविण्यात आले असून पुढील तपास महागाव पोलीस करत आहे. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पायकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.